नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण घासाची भाजी बनवणार आहे. ही घासाची भाजी जी आहे ही गायांच्या चाऱ्यासाठी शेतामध्ये लावली जाते आणि ही जी भाजी आहे ही खूपच छान अशी लागते. यासाठी आज आपण ही रेसिपी बनवणार आहे आणि ही भाजी स्वच्छ अशी मी निवडून घेतलेली आहे आणि निवडून घेऊन ती पाण्यामध्ये आपण मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची, जेणेकरून त्यावर काही किटाणू असतील किंवा कीड असेल तर ती निघून जाईल. म्हणून आपण ही मिठाच्या पाण्यामध्ये पाच ते दहा मिनटं चांगली अशी भिजून द्यायची आहे आणि पाच ते दहा मिनटानंतर ती मी अशी साईडला काढून घेणार आहे. आणि या भाजीवर जास्त कीड असते त्यामुळं ही भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे आणि मिठाच्या पाण्यात ती आपण दहा मिनटं भिजून दिली आहे आणि नंतर ती साईडला काढून घेणार आहे चाळणीत. आणि पुन्हा पुन्हा एकदा एका पाण्याने मी स्वच्छ धुणार आहे. चार ते पाच पाण्याने अगोदर धुतली होती आणि नंतर आपण ती मिठाच्या पाण्यामध्ये टाकली आणि नंतर सुद्धा पुन्हा धुवून काढली, स्वच्छ केली आता. आणि आता आपण भाजी करणार आहे. भाजी करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातले आणि जिरे आणि लसणाची फोडणी दिली आहे. लसूण आणि जिरे छान असं आपण लालसर होऊन द्यायची आहे आणि हे झाल्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडर घालणार आहे. ही लाल मिरची जी आहे ती मी वाळलेली लाल मिरची दळून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये वाळलेले लाल मिरच्या ज्या असतात त्या दळून घेतल्या की या भाजीला छान लागतात. आपली पावडर जी असते घरातली ती न टाकता आपण अशा दळून टाकायची आहे, म्हणजे टेस्ट छान येते. आणि आता आपण ही भाजी सर्व भाजी यामध्ये टाकून घेणार आहे आणि खूपच छान अशी भाजीची टेस्ट लागते आणि वास पण खूप छान येतो. आता ही भाजी आपण परतून घ्यायची आहे चांगली. अशा प्रकारे ही मी अशी चांगली अशी परतून घेतली आहे. बघू शकता अशा प्रकारे परतून घ्यायची आणि हिला शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता आपण यामध्ये मीठ टाकलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता ही पुन्हा परतून घेणार आहे. आणि शिजण्यासाठी वेळ लागतो म्हणून आपण यामध्ये पाणी पाणी घालून हिला शिजवून घेणार आहे. हिचं मीठ टाकल्यानंतर सुद्धा थोडंसं पाणी होणार आहे, पण आता यामध्ये शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो म्हणून आपण थोडंसं पाणी घालणार आहे. थोडंसं पाणी घालूनच आपण ही शिजवून घ्यायची आहे. आणि दहा मिनिटानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली ही भाजी शिजलेली आहे. खूप छान अशी ही भाजी शिजलेली आहे. आपण चांगली अशी शिजवून द्यायची आहे. आता ही शिजल्यानंतर हिच्यामध्ये मी पुन्हा थोडंसं चिली फ्लेक्स घातले, म्हणजे अजून भाजी थोडीशी ही भाजी तिखट छान लागते म्हणून मी पुन्हा वरनं थोडंसं चिली फ्लेक्स घातलेले आहे. आता ही अशी परतून घ्यायची आहे.
की झटपट आपली ही भाजी तयार होते. फक्त शिजून शिजण्यासाठी वेळ लागतो जास्त. आणि शेंगदाण्याचा जो कूट आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट मी यामध्ये घातलेला आहे. जाडसर असा आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट यामध्ये घालायचा आहे आणि खूपच छान असा हा शेंगदाण्याचा कूट ही भाजी खाताना लागतो, त्यामुळे आपण यासाठी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली ही भाजी जी आहे ती झटपट अशी तयार झाली आहे. आणि आता ह्या भाजीला आपण थोडंसं वरून तेल घातलं आहे. वरून तेल घातलं की सुक्या भाज्यांना खूप टेस्ट छान येते, त्यासाठी मी वरून थोडंसं तेल घातलं आहे. बघू शकता ही भाजी खूप छान अशी तयार झाली आहे आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघू शकता अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.